साईनगरचा डीपी रस्ता ताब्यात घेतलाच पाहिजे. साईनगरचा डीपी रस्ता ताब्यात, साईनगरचा डीपी रस्ता ताब्यात, साईनगरमध्ये ड्रेनेज लाईन साईनगरमध्ये ड्रेनेज लाईन अरे कोण म्हणतंय होत नाही?
आलाच पाहिजे, आलाच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. झाल्याशिवाय राहत नाही,
अरे कोण म्हणतंय होत नाही?
झाल्याशिवाय राहत नाही.
हमारी मांगे पूरी करो,
नहीं तो कुर्सी खाली करो.
रेणु रेड्डी हमारी मांगे पूरी करो, अरे हमारी मांगे पूरी करो.
नहीं तो कुर्सी खाली करो. नहीं तो कुर्सी खाली करो.
डीपी रस्ता, डीपी रस्ता, ड्रेनेज, ड्रेनेज.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
धन्यवाद.
मिळालंच पाहिजे.
बस बस बस. नमस्कार, मी धर्मपाल तंतरपाळे, फुले शाहू आंबेडकर विचार मंच संस्थापक अध्यक्ष, माझे सहकारी राजेंद्र भाऊ तरस, युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष, आमच्या दोघांच्या नेतृत्वाखाली साईनगर मामुर्डी या ठिकाणी कालपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. प्रामुख्याने साईनगरमधील आझादनगर, त्याचप्रमाणे तिरंगा सोसायटी, स्नेहा सोसायटी आणि संपूर्ण साईनगर मामुर्डी या परिसरातील नागरिकांच्या मूलभूत सुविधासाठी कालपासून आंदोलन सुरू आहे. सर्वे नंबर एकोणीस अ साईनगर या ठिकाणी डी पी रस्ता आहे, तो आरक्षित रस्ता आहे. तो रस्ता अद्यापही महानगरपालिकेने ताब्यात न घेतल्यामुळे त्या ठिकाणी संपूर्ण साईनगर परिसरातील नागरिकांचा ड्रेनेजचा प्रॉब्लेम झालेला आहे, रस्त्याचा प्रॉब्लेम झालेला आहे, अंडरग्राऊंड लाईटचा प्रॉब्लेम झालेला आहे आणि अनेक समस्या, मग त्यामधील आतील अंतर्गत डांबरीकरण रस्ते असतील, या सगळ्या नागरी सुविधापासून येथील बाधित लोक गेल्या सत्तावीस वर्षापासून या प्रश्नासाठी सातत्याने महापालिका आयुक्त असेल, या भागाचे खासदार असेल, ह्या भागाचे आमदार असेल, ह्या भागाचे लोकप्रतिनिधी असेल, यांच्याकडे सातत्याने ते प्रयत्न करतात, पण अद्यापही त्यांना या ठिकाणी यश आलं नव्हतं. त्यामुळे काही दिवसापूर्वी राजेंद्रजी तरस आणि मी आणि इथले सगळे स्थानिक रहिवासी यांची संयुक्त मीटिंग झाली आणि आम्ही त्या मीटिंगमध्ये नगरपालिकेला दहा तारखेपर्यंतची दहा एक दोन हजार पंच पंचवीसपर्यंतची मुदत दिली होती. पण हे सत्तावीस वर्षापूर्वी झोपलेलं आयुक्तालय पिंपरी चिंचवड आयुक्त, ते म्हणतो आपण कुंभकर्ण कुंभकर्ण नेहमी झोपतो, तसा सत्तावीस वर्ष झाले हे महानगरपालिका झोपलेली आहे. हे गाव महानगरपालिकेत घेतलं, आशिया खंडातील दोन नंबरची श्रीमंत नगरपालिका स्मार्ट सिटी म्हणून जाहीर झाली. पण मी ह्या श्रीमंत नगरपालिकेचा धिक्कार करतो, कारण का जर नागरिकांसाठी मूलभूत सुविधा तुम्ही देऊ शकत नसाल तर तुम्ही आशिया खंडात नंबर दोनची नगरपालिका म्हणण्याचा जो मान मिळवलेला आहे तो शून्य आहे. आणि या ठिकाणी जे स्मार्ट सिटी आहे ते स्मार्ट सिटी बकवास आहे आणि ह्या बकवास लोकांना धडा शिकवण्यासाठी कालपासून आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे. थंडी, वारा, पाऊस, आज जर आपण बघत असेल का फॉरेस्टचं जंगल आहे, रात्रीची थंडी काय असेल इथं, पण या आयुक्ताला अजून या नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जाग नाही आहे. येत्या दोन दिवसामध्ये या आंदोलनाची तीव्रता वाढणार आहे. सामूहिकरित्या आमरण उपोषण असेल, आत्मदहन असेल, जलसमाधी असेल, असे अनेक आंदोलन या ठिकाणी होणार आहे. आमचे बाबा पंच्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे आहे, त्यांनी काल जाहीर केलं की पाच लिटर राखेलचा कॅन अंगावर घेऊन मी या ठिकाणी स्वतःला जाळून घेणार आहे, आत्मदहन करणार आहे, असं त्यांनी काल जाहीर केलं. तर त्याच्यामुळे आमच्या मृत्यू जबाबदार महानगरपालिकेचे आयुक्त आहे, नगर नगर रचनेचे अधिकारी आहे आणि प्रामुख्याने आमचं त्यांच्यावरच भरोसा आहे. संबंधित शेतकऱ्यांसंग त्यांनी बोलणी करावी आणि याच्यातून मार्ग काढावा, एवढीच आमची अपेक्षा आहे.